हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपलं घर छोटं असू देत, मोठं असू देत, तर आपण नीट नेटकं कसं ठेवायचं आणि ह्याला वेळ लागत नाही. अगदी थोडे वेळात व्यवस्थितपणे आपण तर कसं ठेवायचं मी सांगणार आहे तुम्हाला काही 7-8 पॉइंट्स. ते आपण रोज फॉलो केले का नाही, एकदम सोपं जाते, काही टेन्शन येत नाही, काही कामाचं लोड येत नाही. पहिलं, प्रत्येक वस्तू त्या त्या जागी ठेवायची, त्याचा प्लेस फिक्स पाहिजे कुठलाही. नाही ते काय होते, रिमोट कुठेही ठेवला, कधी सोफेवर असतो, कधी टेबलवर असतो, इकडे असतो, कुठलीही गोष्ट शोधायलाच वेळ जातो. असं नाही करायचं. प्रत्येक वस्तूला आपली फिक्स जागा पाहिजे आणि त्या फिक्स जागेवरच त्या वस्तू आपण ठेवायच्या, म्हणजे बिलकुल इकडे तिकडे होत नाही. हे पहिला पॉइंट. कुठलाही नाही ते शाळेतनं आली मुलं आपली बॅग सोफेवर टाकली गेले नाही, त्यांचे स्टडी रूमला जाऊ दे आणि बॅगेचे जागेवरच बॅग ठेवायची. हे झालं फर्स्ट पॉइंट. आणि दुसरा पॉइंट, कुठलाही आपल्याला 1 मिनिट लागते, 1 सेकंड लागते कामाला, तर नंतर करतो म्हणून ठेवायचं नाही. सपोज आपण चहा पितो डायनिंग टेबलवर बसून, चहाचा कप ठेवलेला असा रिंग तिथे टेबलला लागलेला आहे, ते लगेच तर पुसून स्वच्छ करून ठेवायचं. नाही ते नंतर करते, मग करते, एकदम करते नाही. जर काम आपल्याला 1 मिनिटात 1 सेकंदात होते ना, तर पुढे ढकलायचं नाही, तेव्हाच तेव्हा करून ठेवायचं. आणि आपल्याला कधी मोटिवेशन येते तेव्हा करतो नाही. कुठलाही मनात तुमचे मोटिवेशन असू देत नसू देत, कुठलीही गोष्ट तेव्हाचे तेव्हा इमिडिएटली करायची.
आणि काय करायचं, आपल्याला लागणाऱ्या वस्तू कमीच वस्तू ठेवायच्या, पण त्या वस्तू आपण चूज करताना अगदी शहाणपणानं चूज करायच्या, किंवा असल्या तरी रोज लागत नाही ना आपल्याला, तर व्यवस्थित पॅक करा, लॉफ्टवर ठेवून टाका, हवं ते बॉक्सवर बाहेर लिहून ठेवा त्याच्या आत काय काय आहे. काही वस्तू असतात कधीतरी लागते, रोज काही लागत नाही, मग त्या बाहेर कशाला धूळ खात पडायच्या. किंवा जादाचे प्लेट असतील, भांडी असतील, काही म्हणजे रोज आपल्याला लागतात तेवढं बाहेर ठेवायचं, कधीतरी लागणारं वर ठेवा, कधी लागते तेव्हा काढून घ्या. असं सगळं केलं का नाही, आपलं घर छोटं असलं तरी भरपूर आपल्याला स्पेस मिळतो. आणि आपण झोपायला जायच्या आधी, हे खूप महत्त्वाचं आहे प्रत्येक गृहिणींना, 5 मिनटं लागतात आपल्याला सगळं पटापट क्लीन करायचं किचन, पाहिजे ते केर काढायचं, पुसून ठेवायचं, म्हणजे झुरळ म्हणा पाली असलं काही येत नाही, भांडी बिंडी काही ठेवायची नाही, अगदी स्वच्छ करून सगळं मगच आपण बेडरूमला जायचं, हातपाय धुवायचे, तुम्हाला काय क्रीम बीम लावायचं असलेलं लावा, हे सगळं करायचं. आणि त्याचे आधी, त्याचे आधी खूप महत्त्वाचं एक आहे, दुसऱ्या दिवशीची तयारी पण करून ठेवायची. म्हणजे उठल्यावर उद्या नाही ते नाश्त्याला काय करू, नाही, हे आदल्या दिवशी फिक्स पाहिजे आपल्याला उद्या काय करायचं आहे. आणि आपल्याला मी म्हटल्यासारखं कुठल्याही गोष्टी त्या त्या जागी ठेवायच्या, नाही ते काय होतंय, डायनिंग टेबलवर कुठे वह्या पडलेल्या, कुठे पुस्तकं पडलेली, कुठे रिमोट आणि कुठे सगळं नाही. डायनिंग टेबल फक्त जेवायला, रीडिंग टेबल, स्टडी टेबल तर फक्त ते कामासाठी, आणि रेस्टिंगला तुमचं रेस्टिंग रूम. त्यामुळे इकडचं तिकडे काहीही करायचं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण ग्रेटफुल राहायचं. देवानं आपल्याला किती सगळं दिले.
त्यामुळे हे रोजचं रोज आपण केलं का नाही, काहीही वेळ जात नाही. नाही ते काय होते, पंचिंग मशीन पाहिजे, शोधा कुठे ठेवले. हात आपला सुटतो तिथे त्या वस्तू सुटल्या जातात. नाही, त्या फिक्स ते जागेला पाहिजे. आमच्या सासूबाई म्हणायच्या, मध्यरात्री उठून हात घातला तरी हवी ती गोष्ट मिळायला पाहिजे. इवन माझ्या आईचं असू देत, सासूबाईंचं असू देत, अतिशय दोघींचंही सिस्टमॅटिक होतं. तुम्हाला सांगते, मी बाळंतीण असताना दुसऱ्या दिवशी घालायचे मुलाचे कपडे, माझे कपडे सगळे घडी करून व्यवस्थित ठेवलेले असायचे. का म्हणजे सकाळी 6 वाजता बाई यायची न्हायला घालायला वगैरे, त्यामुळे मग सकाळी उठून तर शोधत बसायचं नाही. रात्री ते कपडे घडी करून व्यवस्थित बाजूला ठेवलेले असायचे. असं प्रत्येक गोष्टीला सिस्टमॅटिक. कपडे काढले, प्रत्येकाचे वेगवेगळे घडी करून व्यवस्थित ठेवायचे. पाहिजे तर हल्ली आपल्याकडे कसं बाथरूममध्ये कपाटं वगैरे असतात ठेवायला, पूर्वी नसायचं. आमचे लहानपणी तरी दांडी म्हणायचे, ह्याचं बॅम्बूचं असते, तुम्हाला माहीत असेल. आमची आई आमचे प्रत्येकाचे कपडे त्या दांडीवर वेगवेगळे ठेवायची. प्रत्येकानं आपला आपला उचलून घ्यायचा आंघोळीच्या वेळेला. त्यामुळे हे सगळं आपण शिस्त का नाही लहानपणीपासून पाळली की आपली मुलं पण शिस्तीत राहतात. नाही ते कुठलीही गोष्ट शोधायलाच वेळ जातो. लॅपटॉप सापडतो पण त्याचा माईक नाही आहे. सगळं एकत्र ठेवा ना, त्याचं चार्जिंग म्हणा, ती बॅग असते लॅपटॉपची, ते बॅगेतच सगळं घालून ठेवा त्याचे ॲक्सेसरीज. असं कुठल्याही गोष्टी नाही ते एक तिथे टाकलं, एक दुसरीकडे टाकलं, असं करायचं नाही. Let it be kitchen, drawing room, bedroom, व्यवस्थित. आणि क्लटर करू द्यायचं नाही. हव्या एवढ्या गोष्टी ठेवायच्या. तुम्हाला कधीच लागत नसला की देऊन टाका, कोणालाही द्या, विका, काहीही करा. आणि कधीतरी लागणाऱ्या गोष्टी व्यवस्थित स्वच्छ करून पॅक करून लॉफ्टवर ठेवून टाका. बाहेर हवं ते चिठ्ठी लिहा, ते काय काय आहे ते. असं व्यवस्थित ठेवलं का नाही, आपलं घर छोटं असलं तरी आपल्याला भरपूर स्पेस असतो. आणि नाही कसं बसं टाकल्या सगळ्या गोष्टी, मग काय होते, वेळेला मिळत नाही आपल्याला. आणि आपण म्हणतो नाही आहे घर आमचं छोटं आहे हो म्हणून नाही. किती घर छोटं असलं तरी आपण व्यवस्थित ठेवू शकतो. काही गोष्टी आपण भिंतीवर बसवू शकत असला तर हल्ली त्या मिळतात सगळं, आपला TV असेल किंवा वायफाय, हे सगळं भिंतीवरच असते, म्हणजे तिथे कुठेही आपला जागा जात नाही. त्यामुळे जरासं ऑर्गनाईज करून ठेवलं आपलं घर आणि रोजचं रोज ठेवलं तर ह्याच्यासाठी बिलकुल वेळ जात नाही. चहा पिऊन झाला, सगळ्या कप बशा म्हणा, चहाचं ताबडतोब घासून व्यवस्थित जागेला लावून ठेवायचं. वेळ नाही, 5 मिनिटापेक्षा वेळ जात नाही. त्यामुळे कधी लगेच होण्यासारखली कामं लगेच करून टाकायची. त्यामुळे आपलं घर पण अगदी ऑर्गनाइज्ड राहते आणि आपल्यालाही बरं वाटते आणि आपल्यालाही असं झोपताना सुद्धा बरं वाटते. बघा, रात्रीची सगळी कामं झाली, उद्याची सगळी तयारी व्यवस्थित आहे, त्यामुळे झोपसुद्धा आपल्याला शांत लागते. त्यामुळे हे करून तरी बघा, खूप सोपं आहे, काही अवघड नाही. जरा स्वतःला शिस्त लावून घ्यायची, हे मात्र आपल्या हातात आहे. नाही नाही आणला बाहेर ना भाजीची पिशवी तिथेच टाकली, तिथेच गेलो, मग केव्हा भाजी लागते तेव्हा भाजीची पिशवी कुठे ठेवले शोधायचं, असं होता कामा नये. आल्यावर हातपाय धुवून झाले, लगेच ती भाजी जागेला लावायची, पहिली काय आहे ती काढून. शिस्तीत आपण फॉलो केलं का नाही अगदी सोपं होते. आणि शो ऑफसाठी आपण काही करत नाही. भांडी असू देत, काही असू देत, लोक काही म्हणू देत, तुमच्याकडे हे आहे नाही काही, मला कम्फर्टेबल काय वाटते तर मी फॉलो करायचं. करून तर बघा आणि मला कळवा. Have a good day.